नमस्कार, गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी फिश मार्केटमधनं जाऊन आलेली आहे. सो आल्या आल्या मी फिश सगळं साफ केलेलं आहे आणि त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि आज आहे रविवार, सो त्याच्यामुळे घरातले सर्वजण अगदी आरामात उठलेले आहेत. परंतु मला थोडं सकाळी लवकर उठावं लागलं, कारण फिश जेवढ्या लवकर जाऊन घेऊन येतो ना तर तेवढं भरपूर सारं फिश मिळतं. जसं उशिरा फिश मार्केटमध्ये गेलं ना की मग सकाळी जे वॉकवाले असतात ते येतात, फिश घेऊन जातात. त्यामुळे नंतर हळूहळू एक 9:30-10 झाले की मग फिश मार्केटमधलं कमी होतं, मग जे आपल्याला हवं आहे ते मिळत नाही. सो आज मी घेऊन आलेली आहे पापलेट आणि शिंपल्या. सो आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे मालवणी पद्धतीची शिंपल्याची करी, म्हणजे शिंपल्याचं कालवण. सो ती रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्याबरोबर आहे भात, सोलकडी आणि आज मी पापलेटसुद्धा आणलेला आहे, तर ते पापलेटसुद्धा मी फ्राय करणार आहे. तर आजच्या दुपारी जेवणात तरी हेच असणार आहे.
तर या आहेत शिंपल्या. मी थोड्याशा शिंपल्या इथे साफ करून घेतल्या आहेत. ह्या शिंपल्या दाखवते कशा साफ करायच्या. सर्वप्रथम ह्या ज्या शिंपल्या जेव्हा मी बाजारातून आणल्या ना तर तेव्हा 4-5 पाण्यामध्ये त्या खळखळून धुवून घेतल्या आणि त्यानंतर ह्या डब्यात घालून झाकण लावलं आणि त्याच्यानंतर फ्रीझरला ठेवल्या. फ्रीझरवरनं काढल्या आणि मग साध्या पाण्यामध्ये त्या घातल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता त्या आपोआप उघडल्या जातात. ही एक ट्रिक आहे की झटकीपट तुम्ही शिंपल्या ज्या आहेत ते उघडू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला एक शिंपलीही घ्यायची आहे आणि हा जो आहे तो टाकून द्यायचा आहे भाग. शिंपल्या उघडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही जण सुरीवरने असं डायरेक्ट उघडतात, परंतु हे कसं होतं, हे पटकन उघडल्या जातात. काही जण आणल्या शिंपल्या की धुतात आणि त्यानंतर मग विळीवर चिरतात. काही जण ते उकळवून घेतात. असे शिंपल्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता काही वेळेला काय होतं की दोन्ही साईडला मांस मिळतं, त्याच्यामुळे दोन्ही शिंपल्या घ्यायच्या असतात. नाही तर मग जर हे अशा पद्धतीत असेल तर असं तुम्ही टाकून देऊ शकता. सो आता मी ह्या ज्या शिंपल्या आहेत ना त्या उघडून घेते. हे बघा, दोन्ही बाजूला मांस आहे, त्याच्यामुळे हे दोन्ही भाग मी घेते. हे अशा पद्धतीत फक्त उकळल्याने काय होतं, उकळताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागतं, नाहीतर त्या शिंपल्या खाली भांड्याला लागू शकतात. आणि शिंपल्या जेव्हा पाणी सोडतात तर ते पाणी जे आहे ते फेकून नाही द्यायचं. ते जे पाणी आहे ते आपण शिंपल्याचं जे कालवण करणार आहे त्याला वापरायचं. परंतु आता मी ह्या ज्या शिंपल्या ह्याला काय पाणी नाही, जेवढं ह्याला निघतंय पाणी तुम्ही इथे बघू शकता, ह्याला असं पाणी निघतंय, ते पाणी मात्र मी शिंपल्याच्या कालवणाला वापरणार आहे. तर सर्वप्रथम ह्या ज्या शिंपल्या अशा उघडलेल्या आहेत ना तशाच ह्या सर्व शिंपल्या मी अशा पद्धतीत उघडून घेते आणि त्यानंतर कालवण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते.
तर अशा पद्धतीत सर्व शिंपल्या साफ करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या शिंपल्याला पण असंच ठेवायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की या शिंपल्याचं कालवण कसं करतात.
आणि सर्वप्रथम आधी तुम्हाला मी सांगते की त्याला काय काय इन्ग्रेडियंट लागतात, काय काय साहित्य लागतं ते. आजची स्पेशल डिश शिंपल्याचं कालवण. तर मालवणी पद्धतीचं शिंपल्याचं कालवण बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. इथे आहे साफ केलेल्या शिंपल्या, हे आहे मीठ, कांदा, हे आहे वाटण. हे वाटण जर तुम्ही एकदा बनवून ठेवलं ना तर 1 ते 2 महिना हे फ्रीझरमध्ये वाटण खूप चांगलं राहतं. हे जे वाटण आहे ते अर्जंटमध्ये समजा तुम्हाला एखादी आमटी बनवायची असेल तर ते आमटीला तुम्ही पटकन हे वाटण वापरू शकता. हे मालवणी पद्धतीचं सुका खोबरं, ओला नारळ आणि कांदा आणि त्याच्याशिवाय ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण असं घालून वाटलेलं हे वाटण आहे. इथे आपल्याला लागणार आहे गरम पाणी, त्याच्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे हळद, लाल तिखट, मालवणी मसाला, त्याच्याशिवाय इथे लागणार आहेत कोकम आणि कोथिंबीर. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे लागणार आहेत. तर आता मी सुरुवात करते शिंपल्याचं मालवणी पद्धतीतलं कालवण बनवण्यासाठी. तर सर्वप्रथम इथे मी घेतलेली आहे कढई आणि या कढईमध्ये 2 मोठे डाऊल म्हणजे एक अर्धा वाटी मी तेल घेतलेलं आहे म्हटलं तरी हरकत नाही. सो नॉनव्हेज असल्यामुळे तेल थोडंसं जास्त लागणार आहे आपल्याला. तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. तर हा जो कांदा आहे तो आपल्याला गुलाबीसर होईपर्यंत परतायचा आहे. तर आपला कांदा इथे व्यवस्थित शिजलेला आहे आणि आता आपण ह्याच्यात घालणार आहोत मसाले. तर सर्वप्रथम ह्याच्यात घालणार आहे हळद. जेव्हा हे मसाले आपण घालतो ना तेव्हा जी फ्लेम आहे ती पूर्णतः कमी करायची. 1 चमचा इथे मी लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. आणि आता हे थोडंसं असं मिक्स करणार आहे आणि मी ह्याच्यात घालणार आहे पाणी, कारण आपले मसाले जे आहेत ना ते खाली लागू नये म्हणून मी हे जे पाणी आहे ना ते थोडंसं ह्याच्यात घालून घेते अशा पद्धतीत. आणि आता आपण ह्याच्यात घालणार आहोत या साफ केलेल्या ज्या शिंपल्या आहेत ना पाण्यासकट, तुम्ही ते बघू शकता ह्याला पाणी पण सुटलेलं आहे. सो ह्या पाण्यासकट आपण ह्याच्यात घालायचे आहेत. आणि ह्याच्यात मी घालणार आहे कोकम. ही जी कोकम घेतलेली आहे, कोकम घालण्याचं कारण की जो हिंवसपणा असतो ना शिंपल्याला तो येऊ नये म्हणून आपण इथे कोकमं घातलेले आहेत. आणि हलक्या हाताने हे व्यवस्थित, कारण हे जे आतमधले जे मांस असतं ना ते खूपच असं नरम असतं, सो पटकन ते बाहेर येण्याचे चान्सेस असतात. सो ह्याला असे व्यवस्थित
आपण याच्यावरती ताट ठेवणार आहोत की ज्याच्यामुळे वाफेमध्ये या शिंपल्या आतमध्ये शिजतील. एक्स्ट्रा म्हणजे एक्सेस पाणी घालण्याची आपल्याला गरज नाही पडणार. तर इथे मी ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावरती मी थोडंसं पाणी घालून घेते आणि जी फ्लेम आहे ना ती मीडियमवर ठेवते की ज्याच्यामुळे लवकर शिजतील. तर आता ह्या ज्या शिंपल्या ठेवलेल्या आहेत त्या 10 मिनिटांसाठी मी अशाच ठेवणार आहे. म्हणजे इथे शिंपल्या शिजत आहेत आणि इथे मी ठेवलेलं आहे वाफेवरती ह्या शिंपल्या शिजायला. सो 10 मिनिटानंतर आपण पाहणार आहोत की ह्या आपल्या शिंपल्या ज्या आहेत त्या किती शिजल्या आहेत ते. तर आपण बघूया की हे ताट काढून बघते मी की शिंपल्या आपल्या किती शिजल्या आहेत ते. याला पुन्हा अलगद हातानेच तुम्हाला ढवळायचं आहे. याचं आतलं जे मांस आहे ना ते बाहेर येईल आणि मग फक्त आपल्याला शिंपल्याची जी वरची कवचं आहेत ना तीच खायला मिळतील. अशा व्यवस्थित पद्धतीत अजून वेळ आहे, थोडं शिजलं पाहिजे. ह्या शिंपल्या आपल्या शिजल्यात हे आपल्याला कसं कळणार, तर ही जी शिंपली आहे ना ह्याचा कलर चेंज होणार. आता तुम्हाला इथे दिसत असेल की हा पांढरटसर आहे, ह्याचा जो कलर आहे ना तो चेंज होणार, तेव्हा आपण समजायचं की आपल्या शिंपल्या ह्या पूर्णतः शिजलेल्या आहेत. तर मी आता पुन्हा एकदा ह्याला ढवळून घेते इथे आणि हे जे पाणी आहे ना ते पुन्हा असं वर ठेवून शिजवायला ठेवते. आणि इथे मी साईडला आता कुकर लावलेला आहे. आणि तुम्हाला मगाशी अजून 2 गोष्टी सांगायच्या राहिल्या की मी मार्केटमधनं पापलेट बरोबरच हे बोंबीलसुद्धा आणलेले आहेत आणि त्याला मी मस्तपैकी मसाला लावलेला आहे आणि मॅरिनेट करायला ठेवलेला आहे. प्रॉन्स पण आणलेले आहेत आणि प्रॉन्सलासुद्धा मी मॅरिनेट करायला ठेवलेला आहे. तर हे मॅरिनेशन कसं केलेलं आहे आणि हे मॅरिनेशन कसं केले ते मी तुम्हाला सांगते. हे बोंबील साफ करून घेतले आणि त्याच्यानंतर मग त्याला मी हळद, मीठ आणि लाल तिखट लावलं आहे आणि थोडं आलं आणि लसूण आणि कोथिंबीर याची मी पेस्ट जी वाटून ह्याला लावून ठेवलेली आहे. आणि हे जे प्रॉन्स आहे हे मॅरिनेट कसे केले ते मी तुम्हाला सांगते. तर इथे प्रॉन्स स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, काळा धागा काढून घेतला आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये लावलेला आहे ह्याला आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे आणि मी घातलेला आहे हळद आणि त्याच्याशिवाय ह्याच्यामध्ये मी काळी मिरीपूडसुद्धा घातलेली आहे आणि थोडासा घातलेला आहे चाट मसाला. असं सर्व मिक्स करून ठेवलं आहे आणि नंतर मग जेव्हा मी फ्राय करणार आहे तेव्हा मी तुम्हाला दाखवते. तर आता मी हे उघडते आणि बघते आपल्या शिंपल्या किती शिजल्या आहेत ते. तर पुन्हा या अलगद हातानेच आपल्याला म्हणजे अलगद चमचा फिरवायचा आहे, असं खूप घाईघाईमध्ये नाही फिरवायचं आहे, नाहीतर ते शिंपल्यामधलं आतलं जे मांस आहे ना हे बघा, तुम्ही थोडं जरी त्याला खूप हे केलं ना हे अशा पद्धतीमध्ये अशा होणार शिंपल्या. हे बघा, हे असं राहणार आणि आतलं जे मांस आहे ते कुठेतरी पाण्यामध्ये विरघळणार. तर आता ह्या आपल्या शिंपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत.
तर आता मी याला वाटण लावते. तर इथे मी हे वाटण घेते, 2 चमचे वाटण घेते आणि त्याच्याचबरोबर जे गरम पाणी आहे ना ते सुद्धा ह्याच्यात घालते. शिंपल्या भरपूर आहेत, वाटण कमी पडणार आहे, तर मी वाढवते थोडंसं वाटण. शिंपल्याचं कालवण आहे ते खूप तिखट नाही करायचं. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही थोडंसं अजून लाल तिखट किंवा मालवणी मसाला, लाल तिखटापेक्षा तुम्ही जर मालवणी मसाला अजून जर 1 चमचा अजून जास्त घातलात ना तरी अजून तिखट होणार झणझणीत. आणि थंडीच्या दिवसामध्ये थोडं झणझणीत खायलाच पाहिजे. तर हे ह्याला अजून थोडंसं वाटण लावते मी, तर ह्या रस्सा व्यवस्थित बनेल. तर इथे मी अजून 1 चमचा वाटण घेतलंय, आता प्रॉपर होईल. आणि आता ह्याच्यामध्ये मी घालते आहे एवढं पाणी आणि व्यवस्थित ढवळून घेते. हे अशा पद्धतीत तुम्ही बघू शकता शिंपल्या पण भरपूर आहेत आणि कालवण पण अगदी भरपूर आहे. हा रस्सा व्यवस्थित झालेला आहे. आणि आता ह्याला चांगलं शिजायला द्यायचं आहे, परंतु ह्या टायमाला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ. मीठ सुद्धा घालताना ते खूप सारं घालायचं नाहीये, कारण शिंपल्या ह्या ऑलरेडी खारट असतात. सो मी इथे एवढंसंच मीठ घालते. आज मी हाताने घालते मीठ, आणि चमच्यापेक्षा हाताचा जो अंदाज आहे ना तो थोडा बरा पडतो. म्हणजे इथे मी जर चमच्याचा विचार केला तर मी इथे अर्धा चमचाच मीठ घातलेला आहे, कारण ऑलरेडी शिंपल्या ह्या खारट असतात, त्याच्यामुळे. कोकम मात्र थोडी जास्त घालावी लागतात. काही जण टोमॅटोसुद्धा घालतात, पण काही वेळेला टोमॅटो घातल्यामुळे गोडूसपणा येतो, म्हणून मी टोमॅटो घालत नाही. आणि आता ह्याच्यावरती आपण पुन्हा हे झाकण ठेवायचं आहे, हे म्हणजे हे पाण्याचं हे आंधण ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीत अजून थोडा वेळ आपल्याला शिंपल्या शिजवायचे, अजून एक 5-1 मिनटं ह्याला उकळी येऊ द्यायची. तर आता आपण बघूया आपलं जे शिंपल्या आहेत त्या किती शिजल्या आहेत ते. भरपूर सारी वाफ येते, बघा तुम्ही, उकळी आलेली आहे. तर आपल्या ह्या ज्या शिंपल्या आहेत ना त्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आता गॅस बंद करते आणि त्यानंतर आता फिश फ्राय करायला घेते. आता गॅस बंद करते आणि मी घेते फिश फ्राय करायला, पण त्याच्या आधी याच्यावरती घालून घेते कोथिंबीर.
थंडीमध्ये अशा गरम गरम शिंपल्याचं कालवण ना खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हे खरंच खूप मस्त लागतं. फक्त काही गोष्टी आहेत ना त्या फक्त लक्षात ठेवायला लागतात की ह्या ज्या शिंपल्या आहेत ना ते साफ करणं आहे ना ती एक तारेवरची कसरत असते. बाकी ह्याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाही आहे. फक्त ह्या ज्या शिंपल्या उघडायच्या असतात ना तेच मोठं काम असतं. चला तर मग आता ते मी फ्राय करायला घेते फिश. तर इथे माझी सोलकढीसुद्धा गाळून रेडी झालेली आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि आता ह्या पॅनमध्ये आणि अजून एका पॅनमध्ये मी फिश फ्राय करायला घेते. ह्या पॅनमध्ये जो आहे ना तो ह्या पॅनमध्ये मी बोंबील फ्राय करणार आहे आणि ह्या पॅनमध्ये मी पापलेट आणि कोलंबी असं दोन्हीसुद्धा फ्राय करणार आहे. कारण पापलेट कोलंबीला जे टेम्परेचर आहे ना ते नॉर्मल टेम्परेचर लागतं, परंतु जेव्हा बोंबील तुम्ही असे कुरकुरीत तुम्हाला फ्राय करायचे असतील ना, म्हणजे तुम्हाला डीप फ्राय करायचे नसेल, फक्त रवा फ्राय करायचे असतील, शॅलो फ्राय, सो त्याला फ्लेम थोडीशी जास्त लागते. सो ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. ह्याच्यात मी घेतलेलं आहे लाल तिखट, रवा, त्याच्यानंतर तांदळाचं पीठ आणि घातलेलं आहे थोडंसं मीठ. तांदळाचं पीठ घेण्यामागचं कारण की कुरकुरीतपणा यावा ना म्हणून मी थोडा क्रिस्पीनेस यावा म्हणून मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मिक्स करून घेते आणि एक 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 बोंबील ना मी आता याच्यात फ्राय करायला लागते. तर आता फ्लेम आहे ना इथे ती मीडियम ठेवलेली आहे. हा बोंबील घेऊन याच्यामध्ये मी असा गोळवलेला आहे आणि हा व्यवस्थित असा इथे ठेवणार आहे. थोडीशी फ्लेम वाढवते आता मी याची. जेव्हा तुम्ही बोंबील धुता ना आणि त्यानंतर जेव्हा मसाला वगैरे लावता त्याच्या आधी धुतल्यानंतर त्यातलं जे एक्सेस पाणी आहे ना ते काढायचं. काही जण त्याला पाट्याखाली ठेवतात, काही जण टिश्यू पेपरवरती ते पाणी काढून घेतात. तर अशा पद्धतीत हे मी हाय फ्लेमवरती हे मी असे ठेवलेले आहेत फ्राय करण्यासाठी. आणि आता इथे मी पापलेट आणि कोलंबी फ्राय करते. तर तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित असे क्रिस्पी झालेले आहेत, अजिबात मोडत नाहीयेत आपले
प्रॉन्सचं एक वेळ ठीक आहे, परंतु जेव्हा बोंबील तुम्ही फ्राय करता त्याची मी अजून एक टिप तुम्हाला सांगते. ह्याला कमी तेल घालायचं आणि क्रिस्पी करायचे आणि फ्लेम आहे ना ती थोडी जास्त ठेवायची. हे बघा, असे अजिबात तुटणार नाही तुमचे. हे बघा, एवढ्या जोरात टाकला हे बोंबील मी एवढ्या जोरात टाकला पण तुटला नाही. मस्त क्रिस्पी होतात. ही जी ट्रिक आहे ना ती तुम्ही नक्की वापरून बघा. तर मीडियम फ्लेमच आहे माझी ही आणि मी याच्यात आता तेल घालणार नाहीये. त्या तेल जे आहे ना त्याच्यात ऑलरेडी जे तेल होतं ना त्याच्यामध्ये हे बोंबील जे आहे ते व्यवस्थित शिजणार आहेत. तर तेलाला ना थोडं पापलेटकडे सरकवते, प्रॉन्सला खूप तेल झालंय. तुम्हाला दाखवते इथे बोंबील आपले केवढे शिजलेत ते. हे बघा, मस्त क्रिस्पी झालेत आणि आपण आता यांच्यामध्ये अजिबात तेल घातलेलं नाही. हे बघा, खूप छान मस्त याला कलर आलाय, यम असे बोंबील झालेले आहेत. चला तर मग हे दोन्ही आता शिजलेले आहेत.
तर आता माझ्या जेवणामध्ये आहे हा कांदा, त्याच्यानंतर हा मी घेतलेला आहे भात, त्याच्यावरती ही आहे करी, हे शिंपले आहेत म्हणजे शिंपल्यांचं कालवण, आणि हे आहे पापलेट फ्राय आणि त्याच्याबरोबर माझी आवडीची अशी सोलकढी.
तर ही तयार झालेली आहे आपली शिंपल्याची आमटी म्हणजेच कालवण. सो आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.